कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यात एक हृदय हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. प्राजक्ता नावाच्या आईने आपल्या 2 वर्षांच्या निरागस मुलगी सायलीचा गळा दाबून खून केला, कारण तिच्या बॉयफ्रेंडला ही मुलगी त्यांच्या नात्याच्या आड येत होती. घरगुती कलह आणि नवं नातं. 26 वर्षांची प्राजक्ता नवऱ्यासोबत भांडणं होऊन माहेरी राहायला आली होती. या काळात तिची ओळख सुनील नावाच्या तरुणाशी झाली. सुरुवातीला साधी मैत्री होती, पण हळूहळू ती नातं प्रेमात बदललं. दोघंही वारंवार भेटू लागले. सुनीलला प्राजक्ताची साथ आवडू लागली, पण त्याला एक मोठा अडथळा दिसत होता, तिची 2 वर्षांची मुलगी सायली. आपण एकत्र राहायचं असेल तर तुझी मुलगी आपल्यात अडथळा होईल. ती सतत मध्ये येते, तुला माझ्यापासून दूर खेचते, सुनील वारंवार म्हणायचा. रात्रीचा प्रसंग. त्या रात्री प्राजक्ता आणि सुनील घरात एकटे होते. सायली शेजारच्या खोलीत झोपलेली होती. प्राजक्ता आणि सुनीलने एकमेकांमध्ये रमायला सुरुवात केली, पण काही वेळातच सायली रडायला लागली आणि धावत आईजवळ आली. आई, मला झोप येत नाही, ती रडत म्हणाली. सुनीलच्या चेहऱ्यावर चीड उमटली. हे असंच होत राहिलं तर आपल्याला कधीच शांतपणे राहता येणार नाही, त्याने खवळून सांगितलं. सायली पुन्हा पुन्हा रडून आईला चिकटत राहिली. प्राजक्ताही सुनीलकडे ओढली गेली होती, पण मुलगी वारंवार मध्ये येत असल्यामुळे तिच्या मनात संताप उफाळून आला. भयंकर निर्णय. प्राजक्ताचं मन आईपण आणि वासनामिश्रित प्रेम यामध्ये तुटत होतं. पण त्या क्षणी सुनीलचं प्रेम, त्याची साथ गमावण्याची भीती याने तिच्या डोक्यावर मात केली. सायली पुन्हा रडत तिच्या कुशीत आली तेव्हा प्राजक्ताने थरथरत तिचा गळा पकडला. गप्प हो, झोप ग, ती पुटपुटली. सायली काही क्षण तडफडली, तिचे छोटे छोटे हात हवेत फडफडले आणि अखेर ती शांत झाली. गुन्हा लपवण्याचा प्रयत्न. सायलीचं निश्चल शरीर पाहून प्राजक्ता हादरली. डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. मी काय केलं माझ्या लेकराला, ती कोसळली. सुनील थंडपणे म्हणाला, आता मागे फिरायचं नाही. शरीर लपवूया, नाहीतर आपण संपलो. दोघांनी सायलीचा देह एका चादरीत गुंडाळला आणि मध्यरात्री गावाबाहेरच्या एका जुन्या कोरड्या विहिरीत फेकून दिला. दुसऱ्या दिवशीचा उलगडा. सकाळी काही मुलांना विहिरीत चादरीचा कोपरा दिसला. त्यांनी मोठ्यांना सांगितलं. पोलीस घटनास्थळी पोचले. विहिरीतून सायलीचा मृतदेह बाहेर काढताच गावात हाहाकार माजला. प्रारंभी प्राजक्ताने सायली हरवली असल्याचे सांगून पोलिसांची दिशाभूल केली, पण चौकशीत तिने कबुली दिली, हो, मीच मारलं सुनीलसाठी. समाज हादरला. गावभर संताप उसळला. आई स्वतःच्या लेकराला प्रेमाच्या आड येतंय म्हणून मारू शकते, असा प्रश्न सर्वांच्या मनात घुमू लागला. प्राजक्ता आणि सुनीलला पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्यावर खून आणि पुरावे नष्ट करण्याचे गुन्हे दाखल झाले आहेत. ही घटना आपल्याला विचार करायला भाग पाडते. प्रेम, आईपण आणि जबाबदारी यात निवड करताना माणूस किती खोलवर घसरू शकतो. तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. आणखी अशा थरारक रिअल स्टोरीजसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.